हो नमस्कार, मी purushottam awarepatil आणि आपण बघत आहात रोखठोक. मित्रो, सार्वजनिक जीवनामध्ये आणि सामाजिक जीवनामध्ये सतत लोकांच्या समस्या सोडविता सोडविता त्या समस्यांचं मूळ सत्तेमध्ये आहे हे जेव्हा सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या, सार्वजनिक क्षेत्रात काम करणाऱ्या कार्यकर्त्याला गवसते तेव्हा त्याला राजकीय सत्तेची स्वप्न पडायला लागतात आणि ते काही गैर नाही. लोकांच्या समस्या सोडवण्याचा उत्तम मार्ग हा राजमार्ग असू शकतो हे घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अधोरेखित केलेलं आहे, आपल्या सगळ्या अनुयायांना सांगितलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये प्रामुख्याने ज्या चळवळी आहेत, शेतकऱ्यांच्या, शेतमजुरां शेतमजुरांच्या, आदिवासींच्या, भटक्या विमुक्तांच्या, ओबीसींच्या, या सगळ्या चळवळींचा शेवट जो आहे तो राजकारणात होतो आणि राजकारणात जाऊन भारतीय घटनेने सामान्य माणसाला जे अधिकार दिले ते अधिकार राज्याच्या विधानसभांमध्ये किंवा देशाच्या लोकसभेमध्ये जाऊन जी आंदोलने, जे प्रश्न चळवळीच्या माध्यमातून लोक हाताशी घेत होते तेच जर त्या ठिकाणी प्रतिनिधी म्हणून गेले तर सोडवण्याचे मार्ग अधिक प्रभावी होऊ शकतात. शेतकऱ्यांचा प्रश्न, शेतमजुरांचा प्रश्न, शेतीचा प्रश्न, मातीचा प्रश्न आपल्या देशामध्ये अतिशय जटिल झालेला आहे. एकीकडे आपण म्हणतो भारत हा कृषीप्रधान देश आहे आणि देशाच्या संसदेत मात्र कृषीवर किती वेळ खर्च होतो आणि कृषीचं बजेट काय असते हे जर आपण सूक्ष्मरित्या बघितलं तर आपला सगळ्यांचा अपेक्षाभंग होतो. म्हणून शेतीमातीच्या क्षेत्रामध्ये काम करणारे लढवय्ये कार्यकर्ते यांना महाराष्ट्रामध्ये आणि देशभरात एकूणच हे सातत्याने वाटायला लागतं की आपण त्या संसदेत गेलं पाहिजे, त्या विधानसभांच्या विधिमंडळांमध्ये, सभागृहांमध्ये गेलं पाहिजे, म्हणजे प्रश्न सोडवण्याचा एक प्रमुख हत्यार आपल्या हातात येईल. महाराष्ट्रामध्ये एकेकाळी शेतकरी संघटना अतिशय बळकट अशी होती. विदेशातली युनोची नोकरी सोडून जेव्हा शरद जोशी भारतात परतले तेव्हा त्यांनी शेती प्रश्नाचा अभ्यास केला आणि शेती ही हा कसा आत बट्ट्यातला व्यवहार आहे हे त्यांच्या लक्षात आलं. कितीही शेती केली, कशीही कोणत्याही पद्धतीने कसली तरी शेतकरी सुखी होऊ शकत नाही आणि शेतकरी सुखी व्हावा, त्याच्या शेतमालाला योग्य पद्धतीने उत्पादन खर्चावर भाव मिळावा याचं नियोजन देशाच्या मुळातच सुरुवातीपासूनच्या नियोजनात नाही हे त्यांच्या लक्षात आलं. त्याच्यामुळे शेतीचा उत्तम पद्धतीनं अभ्यास केला आणि शेतीच्या शेती प्रश्नांच्या मध्ये येणाऱ्या दलाल व्यवस्थेचा सुद्धा त्यांनी अतिशय उत्तम अभ्यास केला आणि शेतकऱ्यांना एकूणच शेतीचं अर्थशास्त्र अतिशय सोप्या पद्धतीने समजावून सांगण्याचं काम शरद जोशींनी केलं.
शरद जोशींनी आपल्या हयातीमध्ये जेवढ्या महिला शेतकरी संघटनेच्या बॅनरखाली जोडल्या तेवढ्या महिला आजपर्यंत देशाच्या इतिहासात कोण कोणत्याही व्यक्तीनं, कोणत्याही नेत्यानं आंदोलनात उतरवल्या नव्हत्या. हा इतिहास आहे. शरद जोशींच्या नंतर मात्र शेतकरी संघटनेला उतरती कळा लागली. शरद जोशींच्या सोबत जे काही प्रमुख सहकारी होते ते सगळे सहकारी मग त्यांना नेतृत्वाच्या नेतृत्वाचे धुमारे फुटायला लागले आणि मग त्यांनी पॅरलल शेतकरी संघटना काढायला सुरुवात केली. राजू शेट्टी त्या बऱ्याच नेत्यांपैकी एक महत्त्वाचं नाव होतं. राजू शेट्टींनी शेत शेतकरी संघटनेच्या शरद जोशींची साथ सोडल्यानंतर पश्चिम महाराष्ट्रामध्ये प्रामुख्यानं कोल्हापूर जिल्ह्यातून स्वाभिमानी शेतकरी संघटना ही नवी संघटना सुरुवात केली आणि ऊस दराचं आंदोलन, ऊसाच्या प्रश्नावर आंदोलन आणि प्रामुख्यानं एक बऱ्यापैकी उच्च मध्यमवर्गीय आणि श्रीमंत शेतकऱ्यांच्या बा बाजूनी अनेकदा विरोधात या आंदोलनाला सुरुवात केली. त्याचा केंद्रबिंदू ऊस हे होतं. म्हणजे ऊसतोड मजदूर असतील, ऊसाच्या शेतीचे शेती करणारे शेतकरी असतील. पाहता पाहता ऊसाचं दुधाचं आंदोलन मोठ्या प्रमाणावर झाल्यानंतर पश्चिम महाराष्ट्रातली ही चळवळ विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, मरा कोकण या परिसरात वाढायला लागली आणि विदर्भात रविकांत तुपकर नावाचे अतिशय बिनीचे शिलेदार त्यांना लाभले. वीस बावीस वर्षापूर्वी रविकांत तुपकर हा एक अतिशय तरणाबांड छोकरा, चळवळ्या कार्यकर्ता त्यांना भेटला. शेतीमातीसाठी कटिबद्ध असताना शेतकऱ्यांच्या प्रश्नावर अतिशय आक्रमक आंदोलन करून प्रासंगिक प्रसंगी प्राणाची बाजी लावणारा रविकांत तुपकर गेली वीस बावीस वर्ष राजू शेट्टींच्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेत काम करायला लागला. राजू शेट्टींसह इतर सगळ्या सहकाऱ्यांना असं वाटलं की आपले प्रश्न सोडायचे असतील तर आपण राजकारणात आलं पाहिजे, म्हणून त्यांनी स्वाभिमानी पक्ष स्थापन केला आणि स्वाभिमानी पक्षाच्या नावाने पहिल्यांदा त्यांनी हातकणंगलेमधून पहिल्यांदा शिरोळमधून त्यांनी विधानसभेची निवडणूक लढवली. राजू शेट्टी आमदार झाले. त्यानंतर त्यांनी हातकणंगलेमधून कोल्हापूर जिल्ह्यातल्या लोकसभा मतदारसंघातून लोकसभेची निवडणूक लढली. ते त्याही ठिकाणाहून ते निवडून आले. दोन वेळा ते निवडून आले. तिसऱ्यांदा त्यांचा पराभव झाला. आता नुकत्याच चौथ्यांदा त्यांचा पराभव झाला. एका बाजूला सत्तेत कधी भारतीय जनता पक्षाच्या आघाडीसोबत तर कधी काँग्रेस प्रणित आघाडीसोबत मैत्री करताना किमान समान कार्यक्रमाच्या आधारावर राजू शेट्टींनी स्वतःला सतत सत्तेत ठेवण्याचं काम केलं. यासोबतच जेव्हा छोट्या पक्षांचे नेते जेव्हा अनेक सहकारी गोळा करतात, तेव्हा त्यांचं धोरण मात्र सर्वव्यापी कधी नसतं असा अनुभव जो अनेकांना आजपर्यंत आला आहे तोच राजू शेट्टींच्या बाबतीत इतरांना यायला लागला. प्रामुख्यानं बुलढाण्याच्या रविकांत तुपकरांना यायला लागला. रविकांत तुपकरांना आतापर्यंत वस्त्रोद्योग महामंडळाचं अध्यक्षपद वगैरे काही पदं मिळाली, ज्याला राज्यमंत्री पदाचा दर्जा होता, परंतु नेता नेत्यांच्या तडजोडीमुळे एका दिवसात राजीनामा देऊन बसनी सुद्धा रविकांत तुपकरांसारखा तरुण घरी परतला, हाही इतिहास आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. गेल्या काही दिवसापासून राजू शेट्टी आणि रविकांत तुपकर यांच्या यांचे मतभेद चव्हाट्यावर यायला लागले. त्यांनी स्वतंत्रपणे काम करायला सुरुवात केली. राजू शेट्टींशी पटत नाही हे लक्षात आल्यावर सुद्धा दीर्घकाळ म्हणजे अगदी परवापर्यंत रविकांत तुपकरांच्या छातीवर मात्र स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा बिल्ला झळकत होता. आताही स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा बिल्ला त्यांच्या छात्यावर झळकतो, परंतु लोकसभेची निवडणूक लढवल्यावर अडीच लाखांवर मतं बुलढाणा लोकसभा मतदारसंघात रविकांत तुपकरांनी प्राप्त केल्यानंतर राजू शेट्टींना असं वाटायला लागलं की आपल्याला कोणीतरी पॅरलल नेतृत्व उभं राहत आहे, म्हणून लोकसभा निवडणुकीनंतर सव्वा ते दीड महिन्यानंतर रविकांत तुपकरांची स्वाभिमानी शेतकरी संघटनेतून हकालपट्टी केल्याचं एक प्रेस नोट राजू शेट्टींनी काढली. त्यानंतर राज्यभरात त्याची चर्चा व्हायला लागली. खरं म्हणजे एक दोन तीन वर्षापूर्वीच राजू शेट्टी आणि रविकांत तुपकर वेगळे झाले होते. बुलढाणा जिल्ह्यामध्ये प्रामुख्यानं राजकीय आकांक्षा जागृत असलेल्या रविकांत तुपकरांनी गेली दोन वर्ष शेतीमातीच्या प्रश्नांवर, ऊसाच्या प्रश्नांवर, सोयाबीनच्या प्रश्नांवर, शेतविम्याच्या प्रश्नांवर मोठमोठे लढे उभारले आणि त्या शेतीमातीच्या क्षेत्रात काम केलेल्या लढ्याची परिणती लोकसभेत त्यांना अडीच लाखांवर झाली. ते सिद्ध झालं की रविकांत तुपकरांनी लोकांमध्ये राहून भरपूर प्रमाणात मोठ्या प्रमाणावर काम केलं. आता लोकसभेतल्या पराभवानंतर रविकांत तुपकरांनी आणखी स्वतःचा कॅनव्हास विस्तारण्याचा प्रयत्न केलेला आहे. बुलढाणा लोकसभा मतदारसंघातील सहाही विधानसभा मतदारसंघ लढण्याची त्यांनी घोषणा केली मागच्या आठवड्यात, परंतु महाराष्ट्रातले इतर कार्यकर्ते, लक्षात घ्या, रविकांत तुपकर हा काही बुलढाणा जिल्ह्यापुरता नेता राहिलेला नाही. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा आधी युवक आघाडीचा प्रदेशाध्यक्ष आणि त्यानंतर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा प्रदेशाध्यक्ष या नात्याने राजू शेट्टींच्या लोकसभेचा प्रचार असो, त्याच्यानंतर सदाभाऊ खोत यांच्या लोक लोकसभेचा प्रचार असो, माढा लोकसभेचा, यात मोठमोठ्या प्रचार सभा घेऊन क्राऊड पुलर नेता म्हणून रविकांत तुपकरांनी एक ख्याती प्राप्त केली होती. त्याच्यामुळे पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भामध्ये मोठ्या प्रमाणावर जनसमर्थन प्राप्त करणाऱ्या शेतकरी नेत्यांपैकी रविकांत तुपकर या तरुणाचं नाव घेतलं जातं.
buldana जिल्ह्यातल्या सहा विधानसभा मतदारसंघ स्वतंत्र लढवण्याची घोषणा केल्यानंतर रविकांत तुपकरांना त्याचे महाराष्ट्राभरील चाहते स्वस्थ बसू देत नव्हते. सगळ्यांनी त्यांना या पद्धतीचं आवाहन केलं की तुम्ही तुमच्या जिल्ह्यातल्या जागा लढताय, पण आमचं काय, आम्ही तुमच्यावर प्रेम करणारे लोक आहोत. म्हणून पुण्यामध्ये त्यांनी चोवीस तारखेला एक राज्यस्तरीय बैठक घेतली. त्या बैठकीला जवळपास सत्तावीस जिल्ह्यातले शेती मातीच्या चळवळीमध्ये काम करणारे, प्रामुख्यानं राजू शेट्टींच्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेत काम करणारे हजारो कार्यकर्ते, प्रमुख कार्यकर्ते त्या ठिकाणी जमा झाले आणि सर्वांनी निर्णय घेतला की एक क्रांतिकारी आघाडी निर्माण करून राज्यातल्या पंचवीस विधानसभेच्या जागा लढवण्याचा निर्णय या बैठकीत घेण्यात आला. आता पंचवीस जागा महाराष्ट्रभरात लढवणं हा काही तोंडाचा खेळ नाही. एका बाजूला विधानसभेच्या निवडणुकीत सत्ताधारी महायुती आणि विरोधातली महाविकास आघाडी हे प्रमुख दोन आघाड्या राहणार आहेत. दोन्ही आघाड्यातले पक्ष कधीतरी महाराष्ट्रातल्या सत्तेवर दीर्घकाळ राहिलेले आहेत. शेकडो कोटींचं निवडणुकीचं बजेट या माणसांकडे आहे. या तिन्ही पक्षामध्ये आघाडी असो किंवा महायुती असो, याच्यात जे तीन तीन पक्ष आहेत, या तिन्ही पक्षात असणारे नेते, त्या पक्षाचे प्रमुख हे काही हजार कोटींचे मालक आहेत. म्हणजे एका बाजूला एवढं सगळं नियोजन, मॅनपॉवर, पैसा, साधन सामुग्री असताना दुसऱ्या बाजूला मात्र एक शेतकरी क्रांतिकारी आघाडी निर्माण करून रविकांत तुपकरांनी महाराष्ट्रातल्या पंचवीस जागा लढवण्याची घोषणा केली तरी ही गोष्ट पाहिजे तेवढी सोपी दिसत नाही. जेव्हा महाराष्ट्र असा एका निर्णायक भूमिकेवर आलेला आहे लोकसभा निवडणुकांपासून, महाराष्ट्रातलं लोकमत साधारणतः महाविकास आघाडीच्या बाजूने झुकत असताना एक तिसरी आघाडी या पद्धतीने निर्माण करायची, दुसऱ्या बाजूला बच्चू कडू इतर सगळे लोक आता या आघाडीत येतात की नाही यांची अधिकृत घोषणा अजून झालेली नाही. दुसऱ्या बाजूला वंचित बहुजन आघाडी, त्यांची कदाचित एखादी स्वतंत्र आघाडी होण्याची शक्यता आहे. म्हणजे सध्याच्या घडीला महाराष्ट्रात चार प्रमुख आघाड्या एकमेकांसमोर उभ्या ठाकतील, त्याच्यातून मोठ्या प्रमाणावर मतविभाजन होऊन लोकांसाठी, शेतीमातीसाठी कार्यरत असणाऱ्या, शेतकरी शेतमजुरांसाठी लढत असणाऱ्या या सगळ्या कार्यकर्त्यांच्या श्रमाची माती होईल की काय या पद्धतीचा संशय या निमित्ताने निर्माण झालेला आहे. अर्थात ते पुढे आपल्याला दिसेलच काय होईल, परंतु हे पाहिजे तेवढं सोपं नाही. जेव्हा एखादी आघाडी नव्या पद्धतीने निर्माण होते, त्याचा निर्माता किंवा त्याचा प्रमुख प्रणेता जो असतो त्या प्रणेत्याजवळ मोठ्या प्रमाणावर पैसा पाहिजे असते. रविकांत तुपकर हे एक असं नेतृत्व आहे की जे लोकांमधून पैसा गोळा करतं आणि स्वतःची आंदोलनं, स्वतःच्या निवडणुका लढवत राहतो. लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने आपण सगळ्यांनी त्याचा अनुभव घेतलेला आहे.
त्याच्यामुळे या बलाढ्य शक्तींसमोर रविकांत तुपकरांची ही आघाडी कशी टिकेल, टिकेल तर ते त्यांचं नियोजन कसं होईल, नियोजन उत्तम झालं तर किती जागा निवडून येतील, प्रत्यक्षात मतविभाजनी विभाजनीचा फटका महाविकास आघाडीला बसेल की महायुतीला बसेल की त्याचा फायदा रविकांत तुपकरांच्या आघाडीला होईल, हे आज काहीही सांगता येत नाही. जोपर्यंत महाराष्ट्रातले प्रमुख कोणते मतदारसंघ रविकांत तुपकर निवडतात, त्या ठिकाणी उमेदवार कोणते निवडतात, त्या उमेदवारांची आर्थिक, सामाजिक, राजकीय परिस्थिती काय आहे हे जोपर्यंत क्लिअर होत नाही तोपर्यंत रविकांत तुपकरांचं राजकीय भवितव्य काय आहे हे आज मितीला आपल्याला सांगता येत नाही. एवढं मात्र निश्चित की रविकांत तुपकर एक करिश्माई नेतृत्व आहे. तो ज्या ठिकाणी जातो त्या ठिकाणी लोकांना, तरुणांना प्रामुख्याने एक विश्वास निर्माण त्याच्यात होतो. अतिशय वेगळ्या धाटणीची भूमिका मांडण्याची फरडा वक्त वक्तृत्व त्याच्यामध्ये आहे. त्यांचं एकूण काम जे आहे ते लोकांसाठी आहे. दीर्घकाळ आंदोलनं करणं, तुरुंगात जाणं हे त्याच्यासाठी नवीन नाही आहे. त्याच्यामुळे लोकांच्या प्रश्नांवर सतत भांडणारा नेता म्हणून रविकांत तुपकरांचं नाव जरी असलं तरी महाराष्ट्रातल्या पंचवीस जागा लढणं आणि पंचवीस जागा लढत असताना स्वतःच्या मतदारसंघामध्ये, म्हणजे ते स्वतःही उभे राहणार आहेत, कदाचित चिखली, बुलढाणा किंवा सिंदखेड राजा यापैकी एक मतदारसंघ निवडला जाईल. रविकांत तुपकर तिथूनही स्वतः विधानसभेची निवडणूक लढवतील. स्वतःच्या जिल्ह्यातल्या सहा विधानसभा लढवण्याचं एक मोठं आव्हान यासमोर आहे. ज्यांच्या विरोधात त्यांनी निवडणूक लढवली बुलढाणा लोकसभेची, ते प्रतापराव जाधव केंद्रात आता स्वतंत्र प्रभाराचे राज्यमंत्री झालेले आहेत. त्याच्यामुळे आधीच पैसा, सत्ता, मॅनपॉवर हे सगळं असताना त्याच्यात अधिक भर प्रतापराव जाधवांच्या बाजूनी पडलेली असताना दुसऱ्या बाजूला अशा एका बलाढ्य सत्तेशी भानगड घेण्याचं, त्याच्याशी खेटे घेण्याचं आव्हान रविकांत तुपकरांसमोर आहे. म्हणजे एका बाजूला स्वतःची जागा लढणं, विधानसभेच्या सहा जागा लढणं, दुसऱ्या बाजूला महाराष्ट्रातल्या इतरही जागा लढणं, त्या ठिकाणी प्रचाराला जाणं हा सोपा खेळ नाही, हा तोंडाचा खेळ नाही. हे मोठं आव्हान रविकांत तुपकर कसे पेलतात आणि महाराष्ट्रातले राजकीय पक्ष सोडून इतर जे वेगवेगळ्या क्षेत्रातले विचारवंत आहेत, कार्यकर्ते आहेत, आंदोलक आहेत, हे रविकांत तुपकरांच्या पाठीशी मदतीला कसे धावून जातात हेही येणाऱ्या काळात आपल्याला निश्चित दिसेल. रविकांत तुपकर किंवा त्यांच्या आघाडीची अर्थात प्रत्येक घडामोडीची दखल मी घेईल आणि तुमच्यापर्यंत ती पोहोचवेल. मित्रहो, आतापर्यंत एवढंच. हा व्हिडिओ आवडला असेल तर आपलं रोखठोक हे चॅनल आहे ते सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करा. तोपर्यंत नमस्कार.